लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मालिकेमध्ये गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर परंपरेनुसार घातला जाणाऱ्या गोंधळामध्ये आता मात्र खूप मोठी घटना घडणार आहे. या घडलेल्या घटनेमुळे आता मात्र अद्वैतच्या समोर स्वतः आता सत्य येणार आहे कलाचं. अद्वैतच्या समोर येणाऱ्या सत्यामुळे आता अद्वैतला जबरदस्त धक्का बसणार आहे. या येणाऱ्या सत्यामुळे अद्वैतला कलाचा खरेपणा सगळ्यांच्या समोर आणता येणार आहे आणि इथेच आता पत्रकारांच्या समोर मात्र खूप मोठी धक्कादायक बातमी उघडकीला येणार आहे आणि या सगळ्यामुळे सरोजला धक्का बसणार आहे. याच गोंधळाच्या दिवशी सगळ्या पत्रकारांच्या समोर आबा आता खूप मोठी अनाउन्समेंट करणार आहेत आणि या अनाउन्समेंटमुळे आता कलाचं या घरातील स्थान अगदी अजून मजबूत होणार आहे. या सगळ्यामध्ये फक्त आबाच नाही तर अद्वैत सुद्धा कलाला तिचा मान मिळवून देण्यामध्ये यशस्वी ठरणार आहे आणि कलाला तो मान मिळवून देण्यासाठी अद्वैत स्वतः प्रयत्न करणार आहे. पत्रकारांच्या समोर आता अद्वैत कलावरील प्रेम सुद्धा दाखवणार आहे आणि इथूनच मालिका एका वेगळ्या टर्न आणि ट्विस्टवरती वळताना आपल्याला दिसणार आहे. या सगळ्यामधून आता मात्र कला आणि अद्वैत गोंधळाच्या दिवशी घडलेल्या प्रकारानंतर अधिकच जवळ येणार आहेत आणि आबांनी गोंधळाच्या दिवशी पत्रकारांच्या समोर घेतलेल्या निर्णयामुळे कलाचं स्थान सुद्धा मजबूत होणार असतं. पण या सगळ्यामध्ये सरोजच्या हातून काही गोष्टी निसटत असतात आणि त्यामुळे सरोजला आता मात्र रागराग येत असतो. आपला मुलगा सुद्धा आपल्या हातातून ही हिसकावून घेते का? या सगळ्यामुळे सरोज अधिकच चिडते आणि खरंच आपला मुलगा जर का आपल्यापासून दुरावला तर, या मुलीने आपल्या मुलाला आपल्यापासून हिरावून घेतलं तर तर काय होईल, या विचाराने सरोज थरकाप हादरते आणि सरोज एक चूक करून बसते. सरोजची हीच चूक सरोजच्या अंगाशी येत आता मात्र कलाचा चांगुलपणा अद्वैतला दाखवणार असते, कारण सरोजने केलेल्या चुकीबद्दल अवाक्षर न बोलता कला आता काहीच बोलणार नाही आणि अद्वैतला तिच्या मनाचा मोठेपणा समजणार आहे. सरोज काय चूक करणार, गोंधळाला काय घडणार, पत्रकारांच्या समोर अद्वैत काय कबूल करणार, आबा कोणता निर्णय देणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आबांनी सांगितल्याप्रमाणे मात्र आता कलाला दागिने देण्यासाठी अद्वैत तिच्या रूममध्ये येतो आणि सांगतो, हे दागिने आबांनी तुम्हाला दिलेले आहेत, गोंधळासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे, त्यासाठी हे दागिने तुम्हाला घालायचे आहेत. त्यावरती कला म्हणते, दागिन्यांचा सोस मला कधीच नव्हता आणि यापुढे पण नसणार आहे. दागिन्यांचा सोस मला नाही आहे, त्यामुळे हे दागिने मी घालणार नाही. यावरती मात्र आता अद्वैत म्हणतो, आबांनी सांगितलं ते काम मी केलेलं आहे.
मला तुम्हाला आता अजिबात काहीही सांगायचं नाहीये. हे दागिने घालायचे असतील तर घाला, नसतील घालायचे तर नका घालू, तुमची मर्जी, असं म्हणत अद्वैत तिथे दागिने ठेवून जातो. कला पण तितकीच स्वाभिमानी असते. ज्या दागिन्यांच्यामुळे आपल्या आईचा अपमान झालाय ते दागिने मी घालणार नाही या मतावरती कला ठाम असते आणि आता ती आपल्याकडील साधे सुधे मोत्याचे दागिने घालून तयार होते आणि म्हणजे यायला तयार होते. गोंधळासाठी आता मात्र खूप मोठी पत्रकार परिषद सुद्धा भरवलेली असते. या पत्रकार परिषदेमध्ये आता नैनाची पण एंट्री होणार असते. त्याच वेळेला कला मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठी गोष्ट करणार असते, नैनाला न्यायसुद्धा मिळवून देणार असते. तोपर्यंत आबांनी सांगितलेलं असतं, हे बघ अद्वैत, गोंधळाच्या दिवशी मला कोणताही तमाशा नको आहे. या गोंधळाच्या दिवशी मी जे सांगेन तेच झालं पाहिजे. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, आबा खरं सांगू तर त्या मुलीला नजरेसमोर पाहायची माझी इच्छा नाहीये. आबा म्हणतात, तुझी इच्छा असो किंवा नसो, तुला हे सगळं करावं लागेल. आपल्या घराण्याचा मान अपमान हा सगळा तुझ्या हातात आहे. ज्याप्रमाणे घराण्याचा मान जपण्यासाठी तू लग्न केलंस, त्याचप्रमाणे घराण्याचा मान जपण्यासाठी तुला आता या गोंधळाला पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांच्या समोर आता मात्र कलाला तिचा मान द्यायला पाहिजे. आणि याच पत्रकार परिषदेमध्ये गोंधळामध्ये मी कलाला तिची मान देणार आहे, तिचा सन्मान मिळवून देणार आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आबा मी तिच्याशी नीट बोलेन, पण बाकी तिला मान सन्मान द्यायच्या गोष्टी करू नका, आपल्या बिझनेसमध्ये तिला इन्व्हॉल्व करू नका. आबा म्हणतात, अद्वैता हे तू मला सांगू नकोस, कारण ज्या वेळेला दोन्ही सुना माझ्या घरी आल्या ना तेव्हा पण त्यांच्या त्यांच्या मर्जीने मी त्यांना जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या. सरोज ज्या वेळेला घरी आली तेव्हा ती एकटीच सून होती, त्यावेळेला ती घरातलं बघत होती. पण ज्या वेळेला रजनी घरात आली तेव्हा घरामध्ये रजनी राहिली आणि मग सरोज बाहेर पडली. आता घरात तर रजनी आहेच आणि आता पाहायला गेलं तर कलानी घरात राहणं हे काही सरोजला पटणार नाहीये. सरोजला ते पटणार नाही तर आपण कलाला बाहेरची कामं देऊ. अद्वैतला हे पटलं नसतं, तो म्हणतो बघा तुम्हाला कसं जमेल तसं. तोपर्यंत इकडे आता क नैनाला समजलेलं असतं की इकडे पत्रकार परिषद आहे, म्हणजे जे माझं होतं ते कलाने माझ्यापासून हिरावून घेतलंय, ते काही नाही, मला आता राहुलला जाऊन भेट घ्यायला पाहिजे. काहीही झालं तरी राहुलने माझी फसवणूक केली, त्याला मला माझा मान द्यावाच लागेल. त्यामुळे याच गोंधळाला नैनासुद्धा यायला निघते. तोपर्यंत आबा सांगतात, हे बघ अद्वैत आणि सरोज, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आता या गोंधळाच्या वेळेला तिथे सगळ्या लोकांच्या समोर तमाशा नको म्हणून तुम्हाला मी हे आधी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी कलेला आपल्या मोठं जे दुकान आहे त्या दुकानाची सगळी जबाबदारी सोपवतोय. सरोज म्हणते, म्हणजे आबा तुम्ही माझ्याकडून जबाबदारी काढून घेताय का? यावरती आबा सांगतात, हे बघ तुझ्याकडून जबाबदारी काढून घेत नाहीये, कारण तू बाहेरची सगळी कामं सांभाळतेस आणि त्याचबरोबर रजनी घरातली. जर कलेनी घरातली कामं केली तर तुला चालणार आहे का?
ते चालणार नाही म्हणून तिला मी बाहेरचं सांगतोय. यावरती आता मात्र सरोजला इकडे आड तिकडे विहीर होते. म्हणजे आता तिला घरातली कामं सांगावी तरी तिच्या हातचं खाणं किंवा तिच्या निगराणीखाली बनलेलं खाणं किंवा घरातली तिची लुडबुड हे सहन होणार नाही. बाहेर पाठवावं तरीसुद्धा बाहेरच्या लोकांच्यामध्ये हिचा इंटरफेरन्स नको. तिला दोन्हीही बाजूने कला नको असते, पण ती आबांच्या समोर काही बोलू शकत नसते. आबा सांगतात मला त्यावेळेला जे योग्य वाटेल तोच निर्णय मी घेणार, असं म्हणत आबांचा निर्णय पक्का असतो. आता मात्र गोंधळाचा दिवस उजाडतो. गोंधळाचा दिवस उजाडल्यावरती मग मात्र आता तिकडे सगळे गोंधळी आलेले असतात, पत्रकार आलेले असतात आणि या सगळ्यांच्या समोर अद्वैत आणि कला सुंदर तयार होऊन येतात. अद्वैतने छान सूट घातलेला असतो, कलाने ब्लू कलरची सुंदर साडी, त्याच्यावरती मोजकेच मोत्याचे दागिने आणि सुंदर तयार होऊन आलेली कला आता पत्रकारांच्या समोर येतात. पत्रकारांच्या समोर आल्यावरती मात्र आता अद्वैत तिच्या सोबत असतो. त्यावेळेला पत्रकार म्हणतात दोघांचा एक सोबत सेल्फी घेऊया का? आता दोघांचा छत्तीसचा आकडा असला तरी पत्रकारांच्या समोर मात्र काही बोलता येत नसतं. मग मात्र अद्वैत म्हणतो एक सेल्फी देऊया का? कला म्हणते बाकीच्या वेळेला जसं ओरडून ओरडून बोलताना तसं सगळ्यांच्या समोर हसून जरा बोला की की आपण एक सेल्फी घेऊया म्हणून. त्यावेळेला आता मात्र आपल्या घराण्याची इज्जत वाचवायची हे आबांनी सांगितलेलं वाक्य अद्वैतच्या लक्षात असतं. अद्वैत म्हणतो प्लीज कला, आपण एक फोटो काढूया का? सगळ्यांच्या समोर आता प्रेमाने विचारल्यावरती कला म्हणते हो, आणि दोघं जण छानपैकी जवळजवळ सेल्फी काढतात. सरोज हे सगळं पाहते आणि ती विचार करते आबा तर आबा, पण हा सुद्धा हा सुद्धा या सगळ्यामध्ये अडकलाय. मग मात्र सरोज तिकडे येते, अद्वैत काय चाललंय? आता सगळ्या पत्रकारांच्या समोर सरोजचं हे वागणं कला सावरून घेणार असते. कला सांगते काही नाही, म्हणजे ना पत्रकारांच्या समोर कला आता सरोजची बाजू सावरून अद्वैतच्या मनामध्ये स्थान मिळवते. कलाचा खरेपणा आणि आपल्या घराण्याची इज्जत वाचवण्यासाठी कलाचे प्रयत्न अद्वैतला कळतात आणि याच कलाच्या खरेपणाच्या अद्वैत हळूहळू आता प्रेमात पडत चाललेला आहे. आबांनी भन्नाट डाव टाकत दोघांना एकत्र आणलेला आहे आणि आबा आता बाहेरची जबाबदारी कलाला सोपवत सरोजला थोडं थोडं आता तिथून वेगळं करणार आहेत आणि या सगळ्यामध्ये कला विरुद्ध सरोज असा सामना रंगणार आणि मग अद्वैत कुणाची साथ देणार पाहणं रंजक ठरणार.